एक साथ म्हणूया. 3, 2, 1, गो. अंमली पदार्थ, अंमली पदार्थ, अंमली पदार्थ. आणखी कोणाला तरी शेअर करायचं, आपण ऐकूया त्यांचं.
मला दोन मुली येतात, त्यांची शपथ घालून सांगतो, आज दोनच मुली येतात. एक 5 वर्षाची, एक 2.5 वर्षाची आहे. 3 वर्ष आता होतात एका मुलीला. याच्या बाद मी दारू पिणार नाही, मला दारूचं व्यसन आहे. तंबाखू.
वा! समोर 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 जांभळ वाजली पाहिजे दादा. मला आधी सांगा तुमचं नाव.
सोनू ठाकूर.
सोनूजी, मला म्हणजे स्पष्ट बोलायला आवडेल, आत्ताही मला स्मेल येतोय.
हो, दारू.
ठीक आहे, हे दारू पिलेले आहेत, पण नक्की तुम्ही शुद्धीत बोलताय मग की इथून गेल्यानंतर मग?
पण याच्यानंतर दोन मुलीची शपथ घातली. नाही, मी नाही खरं सोडून देणार. पाया पडलो आजपासून व्यसन, तंबाखू खातो आणि दारू पितो. बाकी मला सिगरेटचं व्यसन नाही, काही नाही, बिडी गिडी काहीच नाही, ड्रग्स गांजा वगैरे काहीच नाही. फक्त दारू पितो आणि तंबाखू खातो. खरं खरं एवढ्या पब्लिक येतं सांगायलो, शिवाजी महाराजांची शपथ, महाराणा प्रतापची शपथ, याच्यानंतर दारू पिणार नाही. दोन मुलीची शपथ घातली. एवढं पाहून मला एवढा आनंद वाटला. मला घरचे माझ्या मागं खूप लागले होते. बायको पण 6 महिन्यापासून तिकडे गेली, मला गदरून जाऊन तिला आणलं.